हे काय असंच आम्हाला घुसवलं? कोणाचं खात आहे, कोणाचं खात आहे? का तुझं खातो का रे?
तरीही मध्ये जाऊन आलेत लोकांचं खाल्ल्यामुळं. त्यामुळं कोण कोणाचं खातंय यावर किमान त्यांनी बोलू नये. त्यांनी आता किमान या राज्यात शांतता राहीन असं बोलावं, राज्यात त्यांना दंगली घडावच्यात असं त्यांनी बोलू नये. परंतु या राज्यात मराठा समाज ओबीसी आणि मराठा अजिबात वाद होऊ देणार नाही, कारण तेही बांधव आमचे आहेत. या नेत्यांनी त्यांच्या राजकारणाच्या स्वार्थासाठी कितीही प्रयत्न केले तरीही मराठ्यांची एकजूटही यांना फुटत नाही आणि ओबीसी मराठा वादही होत नाही. परंतु एक ठासून सांगतो, तुम्ही किती एकत्र आले आणि कसली टीका केली, आम्ही टीकेला उत्तर द्यायला कच्चे नाहीत. परंतु आता आम्हाला तुम्हाला महत्त्वच द्यायचं नाही, कारण तुम्हाला किती महत्त्व द्यायचं हे आता आजच्या येऊन आमच्या लक्षात आलं. तुम्ही किती खालच्या पातळीचे आहेत हे आमच्या लक्षात आल्यामुळं आमचा दर्जा आम्ही आता घसरू देणार नाहीत. मराठी एकजूट आहेत, आता अशीच एकजूट आम्ही ठेवणार. या राज्यात वातावरण खराब आम्ही होऊ देणार नाहीत. सरकारनंच यांच्याकडे जास्तीचं लक्ष केंद्रित करून राज्यात कायदा सुव्यवस्था ही बिघडवतील हे यांना थांबवावं. आम्ही मात्र आरक्षण मिळवण्यासाठी सज्ज आहेत. तुम्ही किती एकत्र या, आम्हाला त्याच्यापासून काही फरक पडत नाही, कारण आम्ही सुद्धा पन्नास टक्के आहेत हे विसरू नका.